नमस्कार, आपण पाहत आहात Tuljapur Live. वाढती महागाई व दरवाढीच्या निषेधार्थ काँग्रेसच्या देशव्यापी बंदला तुळजापुरात संमिश्र प्रतिसाद. इंधन दरवाढी, घरगुती गॅस दरवाढ व भडकलेल्या महागाईच्या विरोधात काँग्रेसच्या नेतृत्वाखाली सोमवारी काढण्यात आलेल्या देशव्यापी भारत बंदला तुळजापुरात संमिश्र प्रतिसाद मिळाला. सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून शहरातून रॅली काढण्यात आली. भवानी रोड, मंदिर महाद्वार, आर्य चौक, कमान वेस, मंगळवार पेठ या मार्गाने रॅली काढण्यात आली. या रॅलीत सरकारविरोधी जोरदार घोषणा देण्यात आल्या. या रॅलीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेससह महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी तहसीलसमोर बोंबा ठोक आंदोलन करून सर्व पक्षाच्या वतीनं नायब तहसीलदार अमर भारती यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या आंदोलनात काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अमर मगर, जिल्हा परिषद सदस्य धीरज पाटील, पंचायत समितीचे सभापती शिवाजीराव गायकवाड, राष्ट्रवादीचे नगरसेवक बाळासाहेब शिंदे, सज्जन साळुंके, ऋषिकेश मगर, मनसेचे अमरराजे परमेश्वर, शहराध्यक्ष धर्मराज सावंत, वेदकुमार पेंदे, शेकापचे माजी नगराध्यक्ष प्रकाशराव देशमुख, उत्तमराव अमृतराव, किरण खपले यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, शेकाप आदी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तुळजापूर लाईव्हसाठी कुमार नाईकवाडी, तुळजापूर.
नहीं चलेगा, नहीं चलेगा। अरे रोटी सस्ती, गैस महंगा। नहीं चलेगा, नहीं चलेगा। अरे दारू सस्ती, गैस महंगा।
नहीं चलेगा, नहीं चलेगा।
मोदी सरकार के कहा के दिन अच्छे हैं।
मोदी सरकार लुच्चे हैं।
अरे कहा के दिन अच्छे हैं।
मोदी सरकार लुच्चे हैं।
मोदी सरकारच्या नावानं, लातूर मोदीच्या नावानं, फडणवीस सरकारच्या नावानं. इंधन दरवाढ कमी करा.